आपण आयफोनच कनेक्ट करतोय आणि स्टँड काय तुम्हाला माहितीच आहे कसं आहे. आता तर शूट होते ते दुसऱ्या फोनवर नव्हते आपल्या. हा फोन लावायला थोडा रिस्की आहे, म्हणजे भीती वाटते थोडी, पण काय करू शकत नाही, क्वालिटी नाही ते येणार नाही. भारी. आम्ही आता करेड आमच्या मंदिराच्या इथे पोहोचलोय आणि आता आमचं मंदिर आहे तसं करत करत आपण सगळे गावातली मंदिरं वगैरे कव्हर करणार आहोत. आणि आता मी चालूच करणार आहे कंटिन्यू फिरायला, त्याच्यामुळे लवकरच तुमच्या देखील गावात कमेंट करून नक्की सांगा. बघू शकताय चारी साईडला शेतीचा हे आहे, एकदम असे कोपरे वगैरे आहेत शेतीचे. करेड मंदिराच्या इथे पोहोचलोय, श्री गोटनादेवी मंदिर. बघू शकताय हा स्वस्तवाला मस्त 300 रुपयाचा सेटअप रेडी झालेला आहे, ज्यामध्ये तुम्ही मस्त ऍक्शन कॅमेराचा फील घेऊ शकताय. कसे काय मंडळी, welcome back to our new blog. तर मंडळी बरेच दिवस आपला चाललेला की बाहेर फिरायचं आहे, बाहेर फिरायचं आहे आणि बाईक घेऊन फिरायचं आहे, हे माझा चाललेला की मला फिरायचं होता रोडवरती बाईकने मस्त नेचर आपल्या इकडचा कोकणचा सुंदर निसर्ग दाखवायचा. एवढ्यातच कसला भारी वाटते बघा, बघू शकताय हिरवा गार एकदम निसर्ग आणि रोडने फिरायला तर मजाच येईल. आणि इंस्टाग्रामवरती पण आपण स्टोरी लावलेली की काय बघायला आवडेल, फॅमिली ब्लॉगला तर होताच प्रतिसाद, पण थोडेसे 3-4% जास्त आपला म्हणजे bike ride आणि निसर्ग याला होता. सो आपण बघूया, ट्राय करूया. आपल्याकडे काय गोप्रो म्हणजे ॲक्शन कॅमेरा वगैरे काय नाही, तर आपण मोबाईलनेच रेकॉर्ड करणार आहोत. तर आपलं किट मागच्या वेळी मागवलेलं आपण. सो आज एक अशी ट्रायल मारून येऊया की कसा वाटते, व्ह्यू कसा येतोय ते बघूया. आणि तुम्हाला जर पसंत असेल तर मग नक्कीच वेगवेगळे गाव दाखवण्याचा प्रयत्न करेन, तुमच्या गावात पण येऊन जाईन. सगळ्यात पहिलं तर सिंधुदुर्ग म्हणजे टार्गेट करणार आहे की आपण जेवढं फिरायला होईल कुडाळ तालुका त्याच्यामधले सगळे गाव. सो मी इन्फॉर्मेशन काढतोय हळूहळू, काहीतरी 124 गाव आहेत आणि म्हणजे प्रॉपर आता मला नीट आठवत नाही, पण मी बघितलेलं ते 124 मला वाटत होते. सो बघूया परत एकदा आपण स्टडी करूया आणि मग सगळे गाव फिरण्याचा प्रयत्न करेन, तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा चांगल्या चांगल्या गोष्टी, प्रत्येक गावातलं मंदिर किंवा अजून काही बघण्यासारख्या गोष्टी तिकडे जाऊन. आता मला इकडनं कळणार नाही पण प्रयत्न आहे, बघूया सक्सेसफुल होईल नक्कीच. पहिल्यापासूनच चाललेला गाव फिरायचं आहे, गाव फिरायचं आहे, बाहेर फिरायचं असं नाही, मला गाव फिरायची खूप इच्छा आहे. सो बघूया झालं शक्य तर आज एक ट्रायल मारून येऊया आणि व्ह्यू कसा येतोय तुम्हाला जर पसंत असेल तर मग आपण ते कंटिन्यू करूया. सो जाऊया वरच्या घरी आणि फिरून येऊया आपण, चला. तर मंडळी आपण निघतोय आणि आपला हेल्मेट असा आहे बघू शकताय, मी असं कनेक्ट केलं, तुम्हाला तिकडे घेऊन दाखवतो नंतर. ऑडिओ क्वालिटी कशी येते का माहिती नाही, आपण माईक यूज करतोय कुठचा तो तुम्हाला सांगतो नंतर. आणि गाडी काय आपण पॅशन प्रोच घेऊन जाणार आहोत, सोबत बाबू येणार आहे. आपण मेन रोडवरती गेल्यानंतर कनेक्ट करूया, कारण इकडे रोड चांगला नाही, जाता आता तुम्हाला कळेल. मंडळी आता आपण मेन रोडकडे येऊन पोहोचलोय, बघू शकताय आज रोड आहे. कोणी जर कधी आलात आम्हाला बघत बघत आमच्या घरी कुठं जायचं ते बघू शकताय. असं सरळ आलात ना की इकडनं आतमध्ये वळायचं, तुम्हाला इकडे लिहिलेलं दिसेल ग्रामपंचायत फौजदारवाडी वगैरे लिहिलेलं आहे ना, तिकडेच आमचा आहे, पेंडवाडी राहतो आम्ही. आता अटॅच करूया याला. काय आपण आयफोनच कनेक्ट करतोय आणि स्टँड काय तुम्हाला माहितीच आहे कसं आहे. आता तर शूट होते ते दुसऱ्या फोनवर नव्हते आपल्या. हा फोन लावायला थोडा रिस्की आहे, म्हणजे भीती वाटते थोडी, पण काय करू शकत नाही, क्वालिटी नाही ते येणार नाही. किती स्टँड पण हे करावं लागतंय बघा. बघायला गेलं तर सस्ता सेटअप आहे, चीप सेटअप. मोबाईल चांगला, बाकी सेटअप स्वस्त आहे एकदम, काय विषय नाही. चालवताना कसा व्ह्यू येणार आहे तो फक्त बघूया. पाऊस पण येता. सो फायनली मंडळी आपला मोबाईल अटॅच झालेला आहे आणि आपण निघालोय. आणि रोडचा व्ह्यू कसा येतोय मला तर इकडनं दिसत नाही, फक्त ऍडजस्ट करण्यासाठी आपण कनेक्ट केलाय की जर चांगला येत असेल तर मग काही टेन्शन नाही, आपण कंटिन्यू करू शकतो. नंतर मोबाईलचा थोडासा वेट आहे, जरा वजन येते बऱ्यापैकी. सो बाकी एकदम भारी वाटत. हेल्मेटची जास्त सवय नाही मला, पण आता करावी लागेल. आणि खूप जणांच्या कमेंट सुद्धा असतात की हेल्मेट घाल, हेल्मेट घाल, हेल्मेट घाल. सो आता फायनली घातलाय. सो माईकवर फक्त वाऱ्याचा इफेक्ट कसा पडतोय ते काही कळत नाही, म्हणजे आवाज फरफरत असेल तर कळणार नाही, कारण आता कनेक्ट केलेलं आहे त्याच्यामुळे. सो बाकी काय नाही, तुमच्यापर्यंत आता असं चांगले रोड, चांगला निसर्ग पोहोचवायचा असेल तर असाच करावा लागणार आणि काही विषय नाही, पण मजा येते. आणि बघू शकता सगळीकडे हिरवागार निसर्ग पसरलेला आहे आणि त्याच्यामुळे तिकडे गाडी सुद्धा चालवायला एकदम भारी वाटते. चालत गेलात तरी तुम्हाला भारीच वाटेल. गाव जर कव्हर करायचे असले तर असाच काहीतरी सेटअप वगैरे करावा लागणार, नाही तर काही पर्याय नाही. कॅमेरा आपण घेऊ तेव्हा घेऊ, तोपर्यंत अशी सुरुवात तर करू शकतो, अटॅच करून फिरू शकतो. काय मस्त आहे. थोडा थोडा वेट वाटतो, एवढा पण नाही. रोड फक्त चांगले पाहिजे तिकडे. काय रोड आता बऱ्यापैकी सगळ्याच गावात चांगले झालेले आहेत, त्याच्यामुळे काय एवढं टेन्शन करण्याचं काय नाही. पण भारी. आम्ही आता करेड आमच्या मंदिराच्या इथे पोहोचलोय आणि आता आमचं मंदिर आहे तसं करत करत आपण सगळे गावातली मंदिरं वगैरे कव्हर करणार आहोत. आणि आता मी चालूच करणार आहे कंटिन्यू फिरायला, त्याच्यामुळे लवकरच तुमच्या देखील गावात कमेंट करून नक्की सांगा. पहिलं तर कुडाळ तालुक्यात असेल तर नक्की कमेंट करा आणि तुमच्या गावातलं देवस्थान जरी कमेंट करून सांगितलं तरी सुद्धा चांगला, मला एकदम तिकडे येऊन सारखं शोधत राहायला नको. नंतर नंतर आपण इंस्टाग्राम वरती पोस्ट वगैरे टाकेन. सो हाच रोड आहे जिकडे आम्ही आमचं शाळा कॉलेज वगैरे सगळं कम्प्लीट झालाय. बघू शकता थोड्या भागात मध्ये मध्ये पाऊस दिसतोय, तर मध्ये मध्ये पाऊस अजिबात नाही. इकडनं आम्ही चालत शाळेत सायकलने.
रोड एकदम मस्त आहे, मगापासून अजिबात खड्डे वगैरे काहीच मिळालेले नाहीत आपल्याला. एकदम भारी वाटते गाडी चालवायला. एक पूल भेटतोय आपल्याला जाताना आता. मित्रमंडळी ओळखीचे इकडे तर भेटणारच, कारण इकडे शाळा वगैरे कॉलेज झालं त्याच्यामुळे. आणि आता पण शाळा सुटली, मग अशी मुलं वगैरे गेली असणार सगळी. तर आपण आता चाललोय इकडे गोठणा देवीकडे जाऊया. तुम्हाला एक मंदिर आहे मस्त दाखवतो. म्हणजे फिरत आलोय तर मंदिराचं दर्शन पण घेऊन जाऊया लगेच. आणि जे मंदिर आम्ही शाळेत असताना रेग्युलर बघत गेलोय तेच मंदिर. म्हणजे कमी कमी अंतरावर गाव आहे. आता बघू शकता आपण आता गाव सोडलंय आपलं आणि इकडे एक माणकुली म्हणून गाव आहे आणि बाकी मग सरळ रोड तुळसुलीला गेलाय. असे जास्त लोकसंख्या पण नाही, कमी लोकसंख्या असलेले गाव आहेत. फक्त व्ह्यू चांगला येऊ दे आपला. एकदा व्ह्यू जर चांगला आला, माईक काय आपण चेंज करू शकतो नंतर, पण तोपर्यंत आता जो वापरतोय तो वायरलेस माईक आहे. जास्त काय लांब जायचं नाही आपल्याला, तसा जवळ झाले, पोहोचत आलोय आपण. स्पोर्ट बाईकच पाहिजे फिरायला असं काय नाही. बऱ्याच जणांचं असं असतं स्टार्टिंग करायला गेले कुठचा मोठं ब्लॉग जरी, आम्ही तर आता पहिलाच मोठं ब्लॉग करतोय आज. आपल्याला इकडे जायचं, बघू शकताय गोठणा देवी प्रवेशद्वार वारंगांची तुळसुली. इकडे जाऊया आणि गाडीने चालवताना तुम्हाला दाखवतो की सेटअप कसा दिसतोय दुसऱ्या मोबाईलवरनं. जाताना बघूया, पहिला तर आपण दर्शन घेऊया मस्त. आता एवढं आलोय तर बघू शकताय चारी साईडला शेतीचा हे आहे, एकदम असे कोपरे वगैरे आहेत शेतीचे. करेक्ट मंदिराच्या इथे पोहोचलोय, श्री गोठणादेवी मंदिर. ओके, बघू शकता आपला सेटअप असा झालेला आहे. आता दुसऱ्या मोबाईलने मी रेकॉर्ड करतोय आणि त्याचा पण हा फ्रंट कॅमेरा चालू आहे दुसऱ्या मोबाईलचा. सो बघू शकता एकदम निसर्गाच्या वातावरणात, एकदम भारी निसर्गाच्या सानिध्यात एकदम गोठणादेवी मंदिर मस्त. तुम्हाला आता याच फोनने दाखवतो ज्याने आपण शूट करतोय. तळी पण आहे मस्त. आणि पहिलं तर मंदिरात जाऊन दर्शन घेऊन येऊया, कारण हा आता हे करावं लागेल, काढावा सगळा सेटअप लागेल. सो आता काढत नाही, जाऊया याच आपण फोनने हे करूया. असा मंदिर आहे बाहेरनं, इकडनं कोण बघत असाल तर कमेंट करून नक्की सांगा. पहिलं तर आतमध्ये जाऊया. या साईडने प्रवेशद्वार आहे, जाऊया आतमध्ये दर्शन घेऊया. पाया पडून घ्या तुम्ही सुद्धा. लागूनच एक मस्त सुंदर तळी आहे पाण्याची. आता पूर्णपणे भरलेली आहे पावसाच्या पाण्याने. हे बघ वरतीपर्यंत आतमध्ये मासे सुद्धा आहेत, एकदम मस्त.
एकदम भारी. सो पहिल्याच ट्रिपमध्ये एक मंदिर आपण कव्हर केलं आहे, खूप भारी वाटते, एकदम मस्त. दोघांनी पण सेम सेम टी शर्ट घातलेला आहे. हे बघा, माझ्या पाठी पण तेच आहे, Omkar palove vlogs, graduate रिक्षावाला, तुम्ही दिलेली ओळख. हे बघा Omkar palove. So बघू शकते, हे बघा कव्हरमध्ये हवा भरते, हे बघा याच्यामुळे, स्टँडमुळे. कव्हर चेंज करावं लागेल आपल्याला. हे खालचा कव्हर आहे त्याची कडा लागते. मंडळी झालेलं आहे मंदिराचं मस्त आपण दर्शन वगैरे घेतलं आहे आणि आता काय नाही, आता आपण निघूया. फक्त एकच करतोय आता, जरा माईक आपण काढून ठेवला आहे आणि विदाऊट माईक कसा आवाज येतोय बघूया, कारण माईकने थोडासा आम्ही जरासा ऐकलाय आवाज तर खूप जरा मोठा आवाज येत होता, पण काय करू शकत नाही, माईक आपल्याला नाही तर चेंज करावा लागणार. तर चला. सो मंडळी परत एकदा आपण निघालोय आणि आता आवाज कसा येतोय बघूया. थोडासा पुढे गेल्यानंतर आहे की आपण पुलाच्या इथे मग तिकडे थांबलो ना, तिकडे आपण स्टॉप घेऊया. आता एवढ्यात नको थांबूया. तर चला let's go. चलो, मला वाटतं नॉईस येईल कारण वारा येतोय त्याच्यामुळे. माझा आवाज खेचू शकतो चांगला, कारण आयफोनचा माईक वगैरे आहे तो एकदम जबरदस्त आहे, फोनचा ओरिजिनल एकदम जबरदस्त. आपण फक्त गाडी काळजीपूर्वक चालवायची. जाऊया. ओके, आता प्लेन रोडला बघूया कसं येतं. आपण मगाशी जो पूल क्रॉस केला ना त्याच्या इथपर्यंत जाऊया आणि तिकडे जाऊन बघूया की कसा आवाज येत होता. वारा तर जोरदार येते, वाटत नाही एकदम मोठा आवाज येईल, नाही तर इथेच कुठेतरी स्टॉप घेऊया आपण, कारण वारा जरा इफेक्ट जास्त वाटतोय वाऱ्याचा. इथे टर्न झाल्यानंतर थांबूया. ओके, इथे घेऊया स्टॉप. गाडी कोणाची आली तरी त्रास नाही, साईडला लावूया. सो मंडळी आपण आवाज तर ऐकलाय आणि आवाज विदाऊट माईकच चांगला येतोय, फोन चांगला खेचतोय कारण जवळ आहे एकदम त्याच्यामुळे. आता वारा जोरात आहे तरी सुद्धा आवाज एकदम मस्त खेचत होता, काही टेन्शन नाही अजिबात. सो असं काय नाही की माईक पाहिजेच, पण माईक असेल तर चांगला पडेल आपल्याला. माईक चांगला बघावा लागेल जो सेम टू सेम असा आयफोन सारखाच आवाज खेचतोय. सो मजा येईल. सो जाऊया आणि जरासा पुलाकडे थांबूया आणि पाणी किती आलंय काय वगैरे जरा बघूया. दरवेळेस उत्सुकता असते इकडे आल्यानंतर. गेल्या वर्षी तर आमच्या मंदिरामध्ये सुद्धा पाणी गेलेला, तेव्हा पण आपण पुलावरती पाणी, आणि गेल्या वर्षी रिक्षा घेऊन आलेलो आपण पाणी बघायला. सो अजून काहीतरी मोबाईलला थोडीशी सेफ्टी बघावी लागेल, काहीतरी एक्स्ट्रा बेल्ट सारखं वगैरे काहीतरी मिळत असेल ना तर चेक करावं लागेल, कारण असं खाली असल्यामुळे दिसत नाही फोन. सो हे बघा थार येते समोरनं, सगळ्यांना हवीशी वाटणारी ड्रीम कार म्हटलं तरी चालेल. सो हे बघा पुलाकडे आलोय आपण करेक्ट. इथे स्टॉप घेऊया जरा.
ओके, सो मंडळी आपण पुलाकडे स्टॉप घेतलेला आहे आणि बघू शकताय, हे बघा पाणी इकडे तुम्हाला दिसतच असेल. सो मंडळी थांबायचं एकच की जेव्हा शाळेत होतो ना तेव्हा सारखं असं वाटायचं की पाऊस जास्त पडला पाहिजे, इकडे पाणी आलं पाहिजे, म्हणजे शाळेला सुट्टी मिळेल. आणि सगळ्यांचाच असं होत असतं, पाऊस वगैरे स्टार्ट झाला ना की असं वाटत असतं शाळेत असताना. पण आता असं आठवते की शाळेचे दिवस एकदम भारी असतात, शाळेत रेग्युलर जायचा. आता जसं काम वगैरे लागतं तसं सगळ्यांना, आता लहान मुलं असतील तर त्यांना वाटत नसेल, पण खरोखर शाळा एकदम बेस्ट. जेव्हा सुटते तेव्हा असं वाटतं. आता जाऊन दे, त्याला काही करू शकत नाही, पण आठवणी आहेत, आठवणी ताज्या होतात एकदम. आणि मी आता बोलतोय ते ऐकून पण बऱ्याच जणांच्या ताज्या झाल्या असतील. बघा पाणी, पाणी तुम्हाला दाखवतो. हे बघा अजून काहीच पाणी नाही, एकदम वरपर्यंत पाणी असतं इकडेपर्यंत. तसं पूल हा नवीन बांधलेला आहे, हा जुना पूल आहे, त्याने पहिला आम्ही शाळेत वगैरे जायचो, म्हणजे आम्ही शाळेत असताना हा पण चालू झालेला, पण त्याचा पण आनंद आम्ही घेतला आणि याचा पण घेतलेला आहे. गाड्या बघूया, या साईडने तुम्हाला दाखवतो. हे बघा असा पाणी आहे. सो आपण एक दोन फोटो काढूया मस्त आणि त्याच्यानंतर निघूया. जुन्या आठवणी सुद्धा आपल्या ताज्या झालेल्या आहेत एकदम. आणि जास्त पाणी या साईडला यायचं, हे बघा असा पसरायचा. पूल उंच आहे, तिकडे का पाणी यायचं नाही, पण असा असायचा की पाणी यायला पाहिजे. आता काय नाही, आता आपण डायरेक्ट घराच्या दिशेने वळूया या सुंदर रोडचा आनंद घेत घेत. बऱ्याच दिवसानंतर असा बाईकने फिरतोय, कारण रेग्युलर बाबूकडे बाईक असते आणि त्याच्यामुळे का बाईक जास्त चालवायला मिळत नाही. रिक्षावरती भाड्याला जायचो आणि सारखा मोबाईल असा बाईकने जरी गेलो तरी असा हातात पकडायचा. तो आता हातात काय पकडायची गरज नाही, आता आपल्याकडे स्टँड आहे मस्त, फक्त मोबाईलची थोडीशी काळजी घेतली पाहिजे. सो बघू शकताय हा स्वस्तवाला मस्त 300 रुपयाचा सेटअप रेडी झालेला आहे, ज्यामध्ये तुम्ही मस्त ॲक्शन कॅमेराचा फील घेऊ शकताय. ॲक्शन कॅमेऱ्याची मजा वेगळीच, पण सांगतोय. आपलं मंदिर आलेलं आहे, ऑन होतोय मस्त. ओके, सो आपण होतो ॲक्शन कॅमेऱ्याकडे. ॲक्शन कॅमेरा भविष्यात घेऊ तेव्हा घेऊ, तोपर्यंत याच्यावरून आपण जेवढा कव्हर करायला मिळते तेवढा करायचा प्रयत्न करू. जबरदस्त. आणि इकडे गाडी चालवायलाच मजा येते, बघू शकता. असं जर सुंदर हिरवागार निसर्ग असला तर आणि काय पाहिजे सांगा. फुल मजा, राईड केल्यासारखाच वाटेल. बरेच जण लांबनं कोकणमध्ये फिरायला येतात, आम्ही तर इथलेच आहोत, त्याच्यामुळे फिरायला तर पाहिजेच. So let's go. आणि मी काय गाडी पण एकदम फास्ट चालवत नाही, तुम्हाला आता याच्यावरती वाटत असेल आपण 40-50च्या स्पीडवरती गाडी चालवतो. एकदम सेफ राईड करायची, असं काय नाही की मोटो ब्लॉगिंग म्हणजे गाडी फास्टच चालवली पाहिजे. मला तर असं वाटतंय बरेच जण आता असे बघत जर असतील तर म्हणत असतील की काय पण बोलते, पण असं काय नाही, सेफ्टीने गाडी चालवायची, आपल्याला राईडची मजा घ्यायची आहे. गाडी पण तशी पाहिजे, रोड पण तसा पाहिजे. इकडे बघू शकताय बऱ्यापैकी रोड अरुंद आहे, त्याच्यामुळे काळजीनेच गाडी चालवायला पाहिजे, फास्ट चालवायची काही गरज वाटत नाही मला. हायवे वगैरे असेल तर ठीक आहे, आपल्याला जेवढी कंट्रोल होते तेवढी आपण काय गाडी चालवू शकतो फास्ट.
तो आता मजा येणार आहे खरी म्हणजे. आता थोड्या वेळानंतर आपला कच्चा रोड लागणार आहे, आपल्या घराकडे जाणार आहे. तिकडे बघूया कसा फोन काय करतोय, स्टॅबिलिटी वगैरे कशी येते आयफोनची. आयफोन 15 आहे माझ्याकडे, 15 प्लस. याच्या कॅमेऱ्याबद्दल काही विषयच नाही. वाईड अँगल सुद्धा कसली जबरदस्त क्वालिटी देतोय बघा, एकदम ॲक्शन कॅमेऱ्यासारखा फील येतोय जबरदस्त. सो इकडनं आपल्याला वळायचं आहे आणि जास्तीत जास्त वर्ड जर कुठचा यूज केलाय तर तो म्हणजे जबरदस्त. हे बघा, रोडला असे खड्डे आहेत. फक्त याचा प्रॉब्लेम एकच आहे काय तुम्हाला दिसत नाही, मोबाईल खाली असतो त्या वरती पण लावू शकतो पण हे येत नाही, फील येत नाही. आणि दुसरी गोष्ट तर जो पाहिजे असतो व्ह्यू एका मोठ्या ब्लॉगरला तो येत नाही, कारण मी ज्यांचा बघितलाय त्यांचे व्ह्यू असे थोडा नोटीस केलाय. तसं हलत नाही, जरी आपला 250-300 वाला जरी सेटअप असला तरी तो चांगला वाटतोय मला. म्हणजे तुम्हाला जर स्टार्ट करायचं असेल मोठं ब्लॉगिंग आणि जर एवढ्यात पैसे नसतील मोठा चांगला सेटअप खरेदी करायचा तर हे चांगलं आहे मस्त. आणि आयफोन 15 प्लसला थोडासा वजन आहे, त्याच्यामुळे थोडंसं वाटतंय जर हलका कुठचा मोबाईल असेल ना तर मस्तच एकदम, काय टेन्शन यायची गरजच नाही. आता आपण थोड्याच वेळानंतर आपल्या घरी पोहोचणार आहोत. हा खडखडा रोड संपणार आहे आणि आपली राईड सुद्धा संपणार आहे. आई आणि घाबरत होते खरं तर, मोबाईल पडेल मोबाईल पडेल, पडून दे नको बस. असा कवर वगैरे आहे फोनला, बाकी काय नाही. लेन्सला प्रॉब्लेम होऊ शकतो, ग्लास वगैरे आहे. आणि आपला फोन सुद्धा हल्लीच घेतलेला आहे नवीन, त्याच्यामुळे अजून काळजी. पप्पा इकडे मस्त गाडी धुत आहेत रोजच्या सारखेच. आई आणि काय करतायत माहिती नाही. सो आपण घरी आलो. ओके, आपली छोटीशी राईड अशा प्रकारे संपलेली आहे. सो सेटअप उतरवता नंतर भेटतो. तर अशा प्रकारे आपण छोटीशी राईड घेऊन थोडासा अनुभव घेऊन आलोय. मजा येते गाडी चालवल्या तर पहिल्यापासूनच मजा येते, पण आज सेटअप सोबत गेलोय, हेल्मेट सोबत. सो जरा वजन वाटला, पण काय नाही, सवय करून घ्यावी लागणार आता करायचं आहे तर. आणि दुसरी गोष्ट तर आपण आज जो माईक यूज केलेला आहे ना तो हा आहे, बघा बघू शकता, K9 wireless microphone आहे. आता जर तुम्ही जर कोण मोठं ब्लॉगिंग वगैरे करत असाल किंवा तुमच्यापैकी जर बघत असतील कोण आणि तुम्हाला जर माहिती असेल तर कुठचा माईक चांगला पडेल जरा नक्की कमेंट करून सांगा, म्हणजे मी तो घेण्याचा प्रयत्न करेन, क्लिअर व्हॉइस येणारा. किंवा वायरवाला, मला वाटतं हा वायरलेस आहे, वायरवाला चांगला पडेल काय ते सुद्धा काय कळत नाही, आवाज जरा घुमतोय. सो नक्की कमेंट करून सांगा. आणि आता काय नाही, आजचा छोटासा ब्लॉग आपण इकडेच एंड करूया. तर करतो मस्त आजचा ब्लॉग इकडेच एंड. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching. Bye.